सिडकोला मिळणार. घर बांधणीला परवानगी देण्याचे अधिकार सिडकोकडे असणार आणि त्यामुळे सिडकोचं आक्रमण हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून कोकणावर येऊ घातलेलं आहे. आम्ही त्याला विरोध केलेला आहे.
सर, आता मगाशी तुम्ही म्हणालात की नारायण राणे हे कदाचित उमेदवार असू शकतात. एवढं मोठं आव्हान असणार आहे तुमच्यासमोर.
हे कदाचित किरण सामंत हेच आव्हान राहिलं असतं. नारायण राणेंना आम्ही आव्हान समजत नाही, पण विरोधी उमेदवार आहे, त्याला पाडायचं याच्यामध्ये सुद्धा एक आनंद आहे. आणि सुदैवाने नारायण राणेंना, सुदैवाने विनायक राऊतला विजयाची तिसरी वेळची हॅट्रिक करायची संधी मिळणार आणि दुर्दैवाने नारायण राणेंना तीन वेळाला पराजयाची हॅट्रिक करावी लागेल.
निलेश राणे तुम्हाला म्हणतात की हार्मोनियम वाजवायचं नाही तुमच्याकडे.
निलेश राणेला हार्मोनियमचं महत्व कळणार नाही, त्याला कळणार महत्व राडेबाज विकृतीचं. धन्यवाद.